आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
प्रभाग क्रमांक ९ गांधी नगर झोपडपट्टी नंबर ३, ४, ५ आणि ६ अक्कलकोट रोड सोलापूर या भागातील मूलभूत सोयी सुविधा, सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था, पिण्याच्या घाण पाण्याचा पाणी पुरवठा, बोर दुरुस्ती, ड्रेनेज रस्त्यावरील खड्डे, विषारी प्राणी, लाईट दुरुस्ती आदी समस्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. त्या तातडीने सोडविण्यात याव्यात यासाठी खासदार प्रणिती शिंदे आणि सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्फत आयुक्तांना निवेदन देण्यात आलं.
आज महानगरपालिकेला गांधीनगर भागातील विविध विषयावर निवेदन देण्यात आल्या. खासदार प्रणितीताई शिंदे व चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगरमधली समस्या, लाईट असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल, संडास बाथरूमची असेल, लाईटीची असेल, सापांची असेल, असे विविध प्रकारचे निवेदन साहेबाला दिले की तिथल्या नागरिकांचे नाहक त्रास होतात त्यांना. जर उद्या तिथं काय झालं तर हे सगळं महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना वारंवार पाठपुरावा केला असता तरीसुद्धा अधिकारी आमच्या कामाला दखल न घेता कामगार नाही, हे नाही कारणे देऊन आपलं वळ पळून जातात आणि काम काय करत नाहीत. त्यासाठी आम्ही आज डायरेक्ट इथं साहेबांना निवेदन दिले महापालिकेत, त्याच्यावर आम्हाला न्याय भेटेल असं वाटतंय. नाही भेटलं तर आम्ही इथं बसून आंदोलन करणार.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समस्या प्रशासन लवकरात लवकर सोडवण्यात न आल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी संजय गायकवाड यांनी दिला आहे.